डी.के.टीईच्या टेक्स्टाईल विभागातील एकोणीस विद्यार्थ्यांची वेलस्पन इंडस्ट्रीजमध्ये निवड. डी.के.टीईच्या टेक्स्टाईल विभागातील एकोणीस विद्यार्थ्यांची वेलस्पन इंडस्ट्रीजमध्ये प्लेसमेंटसाठी निवड झाली आहे. वापी, अंजार, हैदराबाद येथील युनिटसाठी कंपनीने विद्यार्थ्यांची निवड केली आहे. ही company terry towel, sheeting fabrics, non woven fabrics आदी विविध विभागांनी युक्त आहे. वेलस्पन ही वस्त्र उद्योगातील विख्यात कंपनी प्रतिवर्षी डीकेटीईस भेट देते व विद्यार्थ्यांची निवड करते. यावर्षी कंपनीने विविध चार फेऱ्यांमधून विद्यार्थ्यांची बौद्धिक गुणवत्ता तपासली. त्यातून श्रेया माळी, नैना प्रजापती, शुभम येडकुणे, प्रतीक्षा पाटणे, रोहन पाटील, अभिजित कुंभार, प्रतीक खतकर, साक्षी पाटील, यश चव्हाण, प्रियांका बरी, अथर्व हिरेमठ, श्रेयस बाबर, मंदार साळी, श्री टकले, श्रुती सिंग, प्रांजल शेट्टे, नम्रता जामदार, वैष्णवी बडे व प्रशांती भागवत यांची निवड केली. संस्था अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष व आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी अभिनंदन केलं. प्रभारी संचालिका प्राध्यापक डॉक्टर एल एस अडमुटे, उपसंचालक प्राध्यापक डॉक्टर यू जे पाटील व ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक एस बी आकिवाटे यांचे मार्गदर्शन मिळाले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.